आज बड्डेच्या दिवशी गेलो होतो मढीला, तिथे जाऊन पण असा मोठा विषय झाला ना, त्यातल्या त्यात तुम्हाला माहिती आहे का हत्ती घालून कमून जाते म्हणून. तर रामराम मंडळी, मी तुमचा अभय. आज बड्डे होता म्हणून निघालो होतो मढीला. तिसगाव मध्ये आलो, तिसगाव मधून मढीच्या कमानीतून डायरेक्ट आलो मढीत. मढीत आली एकदम भारीच वाटत बरं का. बाई एकूण पण दोरा बांधून घेतला, मग काय डायरेक्ट टप टप पायऱ्या चढून आलो वरती. त्यातल्या त्यात आज सोमवार पण होता, भरपूर अशी गर्दी पण होती. एवढ्या गर्दीत सुद्धा एकदम मस्त मध्ये दर्शन झालं. तिथून दर्शन घेऊन बाहेर येऊन सगळीकडे दर्शन करून घेतलं. मढीवरून आपल्याला मायंबाला पण जायचं इकडं. आता या मंदिराच्या आतमध्ये पण गुफा आहे बरं का, तिथं जायला पण इतकी गर्दी होती ना. आता इतक्या गर्दीत मी तर काय गेलो नाही बरं का, डायरेक्ट येऊन पोचलो हत्तीपाशी. इथून मढी गाव पण एकदम मस्त दिसत होतं बरं का. हत्तीपाशी पण भरपूर गर्दी होती. काही जण नाही हत्तीच्या पुढून जायचे आणि मागून निघायचे, त्यांच्या मागं पण मी निघालो बरं का. आता असं केल्याने काय होतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. आता इथून मढीवरून मी जाणार मायंबाला, तुम्हाला पण पाहिजे तेवढं फॉलो लाईक बी करून घ्या. भाग दोन कमेंट करा. बोल ओम नमो आदेश.